हॅलो, इयत्ता नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह पाहत आहोत संचचा. आज संकीर्ण प्रश्नसंग्रह संचचा कंप्लीट होतोय बाळांनो, त्यामुळे तुमचा अभ्यास हा पूर्ण होणं गरजेचंच आहे. चला तर मग सहावा क्वेश्चन राहिलेला आहे. तुम्ही आज नवीन पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण एक सबस्क्राईब पुढचं व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतं. आणि तुम्ही नवीला असाल तर माझा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुला तुम्हाला इंटिमेशन कळते, त्यामुळं अभ्यास करणं सोपं जातं. चला तर मग सहावा प्रश्न काय दिलेला आहे पाहूया. हा चार मार्कासाठी विचारला जातो. एका वर्गातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांपैकी एका वर्गातील एका वर्गातील अठ्ठावीस विद्या विद्यार्थ्यांपैकी आठ विद्यार्थ्यांच्या घरी फक्त कुत्रा पाळला आहे. आठ विद्यार्थ्यांच्या घरी काय केलेलं आहे? फक्त कुत्रा पाळलेला आहे. फक्त कुत्रा पाळला आहे. सहा विद्यार्थ्यांच्या घरी फक्त मांजर पाळले आहे. सहा विद्यार्थ्यांच्या घरी फक्त मांजर पाळले आहे. दहा विद्यार्थ्यांच्या घरी कुत्रा आणि मांजर हे दोन्हीही पाळले आहे. दहा विद्यार्थ्यांच्या घरी मांजर व कुत्रा हे दोन्हीही पाळलेले आहे. तर किती विद्यार्थ्यांच्या घरी कुत्रा आणि मांजर एकही प्राणी पाळलेला नाही? तर किती विद्यार्थ्यांच्या घरी मांजर व कुत्रा एकही प्राणी पाळलेला नाही?
चला तर मग आता, कारण हे चार मार्काला गणित पडणार आहे अतिशय सोप्या पद्धतीनं, याला काय करायचं आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया बाळांनो. चला तर मग बघा, एका वर्गातील विद्यार्थी किती आहेत? अठ्ठावीस. सोडवायला चालू करू. यू संच, नंबर ऑफ you संच किती आहेत? अठ्ठावीस. नंतर काय सांगितलेलं आहे? आठ विद्यार्थ्यांच्या घरी कुत्रा आहे. मग कुत्रा पाळणारे विद्यार्थी ए मानू, कुत्रा पाळणारे विद्यार्थी नंबर ऑफ ए, कारण पहिल्यापासून आपण ई आणि बी वर दिलेलं आहे, कारण समीकरण लिहित असताना तुमचं गोंधळ वाढू नये म्हणून. कुत्रा पाळणारे विद्यार्थी नंबर ऑफ ए किती आहेत? आठ. त्यानंतर काय, सहा विद्यार्थी घरी मांजर, म्हणजे मांजर पाळणारे विद्यार्थी, मांजर पाळणारे विद्यार्थी नंबर ऑफ बी किती आहेत? सहा. आणि दोन्हींचा छेद म्हणजेच दोन्ही पाळणारे नंबर ऑफ ए छेद बी किती दिलेले आहेत? दहा. कारण इथे सांगितले दहा विद्यार्थ्यांच्या घरी मांजर व कुत्रा हे दोन्ही पाळलेले आहे. आता काय करायचं बघा, किती कुणाच्या घरी एकही प्राणी पाळलेला नाही असं विचारलेलं आहे. इथं सूत्रापेक्षा अत्यंत म्हणजे अधिक सोपं या पद्धतीनं गणित. आपण दोन काय काढूया? वेंड चित्र. हा संच ए आहे, हा छेद संच बी आहे, ए इथं बी आहे. ए मध्ये किती आहेत नंबर ऑफ? आठ. दोन्ही मध्ये किती आहेत? छेद हा दोन्हीत आहे दहा आणि हा सहा. या सगळ्यांची टोटल काय येणार? बेरीज किती इथे बघूया. तो काय येईल? संयोग येईल. मग कसं काढायचं बघा, नंबर ऑफ ह्याच्या खालीच घेते, नंबर ऑफ ए संयोग बी कसं करणार? आठ number of A number of A plus number of B आणि प्लस इथं सूत्र बदललेलं आहे, लक्षात असू द्या, नंबर ऑफ ए छेद बी, ए छेद बी.
नंबर ऑफ ए छेद बी. नंबर ऑफ ए किती आहेत? आठ. नंबर ऑफ बी किती आहेत? सहा. प्लस नंबर दोन्हींचा छेद किती आहे? दहा. ह्या सगळ्यांची काय करायची आहे आपल्याला? बेरीज करायची आहे. ही दोन्हींची बेरीज किती होतीये ते बघायचं आहे. दहा आणि सहा सोळा, सोळा आणि आठ किती झाले? चोवीस. हे दोन सगळ्यांचा संयोग किती आला? चोवीस आला. तर आता काय काढायला सांगितलेलं आहे आपली आपल्याला? विद्यार्थ्यांच्या घरी मांजर व कुत्रा एकही पाळलेला नाही. असे कुठले किती विद्यार्थी आहेत ज्यांच्या घरी मांजर आणि कुत्रा काहीच पाळलेलं नाही? बघा, बरोबर इथंच उत्तर घेते. बरोबर, पाळलेलं नाही, बरोबर. काय येणार? संयोग. नंबर ऑफ संयोग मायनस नंबर ऑफ ए संयोग बी किती आहेत? अठ्ठावीस. अठ्ठावीस वजा चोवीस किती विद्यार्थी? चार. चार विद्यार्थी असे आहेत, चार विद्यार्थ्यांच्या घरी मांजर व कुत्रा एकही प्राणी पाळलेला नाही. कळालं? चार विद्यार्थी आहेत असे की ज्यांच्या घरी मांजर व कुत्रा एकही प्राणी पाळलेला नाही. आहे ना सोपं बाळांनो? चला तर मग पुढचं गणित काय दिलेलं आहे ते पाहूया. पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. पुढील प्रत्येक उदाहरणातील संचांचे छेदसंच वेन आकृतीने दाखवा. सातवा प्रश्न आहे हा. पुढील प्रत्येक उदाहरणातील पुढील प्रत्येक उदाहरणातील प्रत्येक उदाहरणातील संचांचे छेदसंच संचांचे छेदसंच वेन आकृतीने दाखवा. वेन आकृतीने दाखवा. एक्झाम्पल्स एक. पहिलं काय दिलेलं आहे बघूया.
एक आकडा ए बरोबर तीन चार पाच आणि सात असे दिलेले आहेत. त्याच्या जोडीला बी आकडा दिलेला आहे एक चार आणि आठ. यांचा काय दाखवायचा? छेदसंच. कशाने दाखवायचा? वेन आकृतीने. काय करूया आपण इथं हे दोन गोल काढूया. दोन चौकोन काढले तर चालतात, काय प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडं कर्कटक असेल, कर्कटकनी काढून घ्या कंपासनी. बघा हा ए हा बी. ए मध्ये घटक दोन्हीतले घटक काढूया आधी. सेम घटक कुठले आहेत? आहेत का सेम घटक कुठले? पहिल्यामध्ये तीन चार पाच आणि सात, एक चार आठ. इथं कोणता घटक सारखा आहे? चार. म्हणजे इथं मध्ये चार लिहूया. राहिलेले सर्व घटक इथं येणार. काय येणार? तीन पाच सात. इथं काय येणार? एक आणि आठ. काय अवघड आहे काय? एक मार्कासाठी विचारलं जाईल. चला तर पुढचं मग दुसरा आकडा यामधला, यातला दुसरा आकडा काय दिलाय बघा. पी दिलेला आहे A B C E F आणि दुसरा क्यू संच दिलेला आहे I M N E B, I M N E आणि बी असा दिलेला आहे. I M N E B. बघा मग दोन्हीमध्ये सारखे दिसणारे काय करायचं आधी आपण दोन्हींचा काय काढायचा? छेद. दोन्ही संच काढूया, इथं पी आणि इथं क्यू. दोन्हीमध्ये सारखं कुठलं दिसते? तर दोन्हीमध्ये सारखे दिसणारे घटक हा काय असतो? छेदसंच असतो. मग दोन्हीमध्ये घटक सारखे कोणकोणते दिसतात? इथं ई आहे, इथं पण ई आहे आणि दुसरा कुठला तुम्हाला दिसतोय का? इथं बी आहे, इथं पण बी आहे. म्हणजे इथं काय येणार? ई आणि बी. ई आणि बी सोडून पी संचात घटक कोणते राहिले? ए सी आणि एफ. क्यू मध्ये काय राहिला? I am आणि एन. काय अवघड आहे का? नाही, अतिशय सोपा आहे ना बाळांनो. आपला संकीर्ण काय झालेला आहे आता थोडा थोडं थोडा म्हणजे कंप्लीट झालेला आहे, अर्थात आज पूर्ण होतोय. बघा आता पुढचं काय दिलेलं आहे? तिसरा आकडा यातला एक्स यातला तिसरा आकडा दिलेला आहे. एक्स संच काय दिलेला आहे बघा. एक्स उभादंड एक्स ही ऐंशी व शंभर यांच्या दरम्यानची, ही ऐंशी व शंभर यांच्या दरम्यानची यांच्या दरम्यानची मूळ संख्या आहे, मूळ संख्या आहे. आणि त्याच्या जोडीला दिलाय वाय. काय दिलेलं आहे? वाय उभादंड वाय ही नव्वद व शंभर मधील शंभर मधील विषम संख्या आहे, विषम संख्या आहे असं दिलेलं आहे. मग बघा ऐंशी ते शंभर यांच्यामध्ये मूळ संख्या तीन आहेत, माहिती आहे ना? कोणकोणत्या सांगा मला. त्र्याऐंशी आहे, एकोणनव्वद आहे आणि सत्त्याण्णव आहे. बघा हे यादी पद्धतीने लिहून घेऊ. त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव ह्या काय आहेत? मूळ संख्या. आता वाय पण यादी पद्धतीने लिहून घेऊ. नव्वद व शंभर मधील विषम संख्या किती? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ येतं त्या सर्व विषम संख्या असतात, माहिती आहे ना? एक्क्याण्णव, एक्क्याण्णव नंतर त्र्याण्णव, त्यानंतर पंच्याण्णव, सत्त्याण्णव आणि नव्याण्णव. ज्या संख्येच्या एकक स्थानी इथे किती आले? एक, इथं तीन, इथं पाच, इथं सात आणि इथं नऊ. ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ येतात त्या संख्या विषम संख्या असतात. कळालं ना? आता मूळ संख्या म्हणजे त्या संख्येला त्या संख्येशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. पाच एके पाच तसं, सात एके सात तसं. नऊला भाग जातो ना, तीन त्रिक नऊ जातो ना. नऊचे अवयव अवयव पडतात ना, तीन गुणिले तीन. चौदाचे अवयव पडतात ना, सात दोन्ही चौदा. तसे पाचचे पडतात का, पाच एके पाच. एकोणीसशे पडतात का, एकोणीसशे एकोणीस. तसं सेम टू सेम त्र्याऐंशीला भाग जात नाही, एकोणनव्वदला भाग जात नाही आणि सत्त्याण्णवला भाग जात नाही. बघा आता या दोन्ही सं काय काढायचंय आता आपल्याला, वेन आकृतीने दाखवायचंय. हा संच एक्स, हा संच वाय, दोन्हीत असणारी संख्या कोणती आहे? सत्त्याण्णव आहे ना. हे दोन्ही छेदात लिहायची, म्हणजे एक्स मध्ये राहिलेल्या संख्या त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद, इथं राहिलेल्या संख्या एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव आणि नव्याण्णव. काय अवघड आहे का बाळांनो? आहे ना सोपं? चला तर मग पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघूया. खालीलपैकी कोणते संच कोणत्या संचाचे उपसंच आहेत म्हणून सांगाय विचारलेलं आहे. सर्व चौकोनाचा संच दिले, समभुज चौकोनाचा संच दिलेला आहे. हे सगळं मला असं वाटतंय की सोपं आहे, हे तुम्ही सोडवू शकाल, काहीच अवघड नाही. आता या यापैकी नववा प्रश्न आहे ना, तो थोडासा टफेस्ट लेवल आहे आणि तुम्हाला जर आठव्या गणिताची गरज असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा, मी पुन्हा तुम्हाला शॉर्टमध्ये फार तर सोडवून देईन. आता पुढचं एक आहे बघा, तीन मार्काला विचारलं जातं आणि ते तुमच्या लक्षात येत नाही म्हणून घ्यायला लागलेले आहे. आज आपला विशेष म्हणजे संकीर्ण सगळा संपलेला आहे. जर यम हा कोणताही एक संच असेल, जर यम हा कोणताही एक एक संच असेल तर तर काय सांगितलंय त्यांनी, यम चा छेद सॉरी यम चा संयोग काय आहे, रिक्त संच आहे आणि यम चा छेदसंच पण रिक्त संच आहे. तर काय लिहायचंय, काय लिहायचंय इथं बघा. आता एक उत्तर सोडवताना यम कोणता एक संच घेऊ, कोणता पण एक संच घेऊ, ए घेऊ, बी घेऊ, सी घेऊ, डी घेऊ, हे चार अक्षर आपली घेतली. याचा फाय हा दुसरा संच आहे, रिक्त संच म्हटलं जातं, म्हणजेच क्यूनी दाखवू फार तर. हा काय आहे, रिक्त संच आहे. म्हणजेच या दोन्हींचा संयोग काय येणार आहे, म्हणजेच यम संयोग क्यू काय लिहितो आपण? हे दोन्ही मधले अक्षर काय लिहिणार? यात अक्षर आहेत का काय? नाही. म्हणजे यम संयोग क्यू काय येणार? ए बी सी डी, बरोबर की नाही? पुढं काय सांगितलंय? यम छेद जर क्यू घेतला, यम छेद क्यू घेतला तर बघा, म्हणून इथं काय येणार आहे? म्हणून यम बरोबर यम येत, बरोबर का? यम संचाचा संयोग संच रिक्त संच असेल तर या दोन्हींचा संच कोणता आला? हा आला, आला की यम, यमच येतोय ना? हे सगळे यम मधलेच घटक आहेत ना. आता पुढं बघा, यांचा छेद काय येणार? छेद म्हणजे दोन्हीत असणारे घटक, दोन्हीत घटक नाहीत म्हटल्यानंतर काय येणार आहे? छेद येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ यम छेद क्यू, यम छेद फाय म्हणजेच यमचा छेद छेद संच रिक्त संच असेल तर या दोन्हींचा छेद संच काय येतो? रिक्त संच येतो. किंवा काय दाखवतो आपण? असा, बरोबर की नाही? हे तीन मार्काला विचारलं जाईल, इतकं सोपं गणित आहे हे. चला तर मग आपण संकीर्ण एक पूर्ण आपला सोडवून झालेला आहे. Thank you बाळांनो. जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.